मला वाटतं ह्या जातीला जर होती का नाही.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण संस्था रामपुरी बुद्रुक आणि चिकित्सालयामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत सुरेश चंद्रकांतराव सदगे, कैलासवाडी, तालुका जिल्हा परभणी, महाराष्ट्र यांच्या ऊसाच्या प्लॉटवर. आणि आता ह्या ऊसाला लावगण करून सत्तर दिवस पूर्ण झालेले आहेत. सत्तर ते पंच्याहत्तर दिवस पूर्ण झालेले आहेत. याची ग्रोथ आपण पाहू शकता, जवळपास तीन फूट ग्रोथ आहे. आणि सत्तर दिवसाच्या पुढून आपल्या ऊसाला फुटवा यायला सुरुवात होते, माहिती आहे ना. आणि सत्तर दिवस ते ग्राह्य आपण तीन महिने धरतो, नव्वद दिवस, पण तसं पाहिलं तर पंच्याहत्तर सत्तर दिवसापासून फुटवा यायला सुरुवात होत असते ते एकशे वीस दिवसापर्यंत. तर आता आपल्याला फुटवा यायला सुरुवात होत आहे. सत्तर ते पंच्याहत्तर दिवस प्लॉटला झालेले आहेत आपले आणि नव्वद दिवसामध्ये ते ऐंशी दिवसामध्ये आपला फुटवा पूर्ण होईल. तर यासाठी आपल्याला न्यूट्रिशन मॅनेजमेंट, व्हेजिटेरियन ग्रोथसाठी नत्राचा डोस आपण याला पुरवलेला आहे. पहिल्या ड्रेंचिंगमध्ये नत्र टाकलं होतं ना, युरिया, हां, ह्या डोसमध्ये पण युरियाचं एक पोतं घ्या.
हां, टाकला.
व्हेजिटेरियन ग्रोथ जर समजा चांगली असेल तर क्लोरोफिलची प्रक्रिया पानामध्ये चांगली होती. क्लोरोफिलची प्रक्रिया जर पानामध्ये चांगली झाली तर त्याला आपण मराठीमध्ये हरितलव म्हणतो. आणि हरितलवाची जर क्रिया चांगली झाली तर अर्थातच आपल्या ऊसाचा जो बुंदा आहे, आता बघा हे आपलं जे फुटवा यायच्या अगोदर जे पहिला ठोम आहे ना, याचा बुंदा असा अंग पायाच्या अंगुठीसारखा व्हायला पाहिजे.
हां
हां, पायाच्या अंगुठीसारखा ठोकर. जेवढा बुंदा ठोकर होईल तेवढे फुटवे पण ठोकर निघतील. ते फुटवे बघा, फुटवा निघताच बुंदा मजबूत निघला पाहिजे. तर बुंदा फुटव्याचा जर मजबूत निघला तर अर्थातच आपलं कांड जाड आणि लांब तिथं तयार होईल.
हा,
आणि जेवढं कांड जाड आणि लांब तेवढं ऊसाचं ॲव्हरेज जास्त.
मला बोर्डच खराब झाला पूर्ण, मधले सर सहित खराब झाले.
हे शेतकऱ्यांना सांगायची गरज नाही, आलं लक्षात.
तीन आणली मी.
तर अशा पद्धतीनं ऊसाचं मॅनेजमेंट आहे.
हा,
Crop treatment service crop doctor P M Yadav Patil यांचा आहे या क्रॉपला.
त्या उजव्या हाताला आहे, येत्या वेळेस त्या दुकानावर.
आणि काही आपण मटेरियल स्प्रे आणि ड्रेंचिंगचं युनिव्हर्सिटी परभणी, कृषी विद्यापीठ परभणीचं वापरत आहोत. बाकीचं जे क्रॉप डिसीज जे आहे त्यासाठी काही पेस्टिसाईड आणि फर्टिलायझरची आपल्याला आवश्यकता आहे. पहा, पानामध्ये थोडे न्यूट्रिशन डेफिशियन्सी दिसते. हे जे ढबे दिसतेत ना तुम्हाला, हां, हे आता हे न्यूट्रिशन डेफिशियन्सी असते.
हम्म, हम्म, हम्म. काय ती?
हे जे पिवळे ढबे आहेत ते लोहाची कमतरता आहे.
बरं
थोडंसं लालसर ठिपका दिसते का, ते जस्तची कमतरता आहे.
बरं. हम्म,
काही पोटॅशियमची कर कमतरता आहे, फॉस्फरसची पण काही कमतरता आहे. आपण ते हे आपलं ह्युमस आहे ना, ह्युमसमध्ये येऊ काही इथं ह्या कवळ्या पानावर जास्त दिसतं, कवळ्या पानावर जास्त दिसतं.
हम्म. बरोबर, हो, राईट.
हां, तर हे आपण आता जे ह्युमस आहे, ह्युमसमध्ये नॅचरल न्यूट्रिशन आहेत. तर नॅचरल न्यूट्रिशन जे आहेत ना, तर त्याच्यामध्ये पूर्ण मुख्य अन्नद्रव्य, नत्रस्फुरद, पालाश, नत्रस्फुरस पालाश आहे. दुय्यम अन्नद्रव्य कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर आहे ज आणि मायक्रोन्यूट्रल्स म्हणजे जस्त, लोह, मंगल, बोरॉन, मॉलिब्डेनम आणि क्लोरीन आहे. त्याच्यात एकात्रिक एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन आपण यामध्ये करतो. आणि दुसरी गोष्ट आहे कीड व्यवस्थापन. किडीचं एकात्मिक व्यवस्थापन म्हणजे जे आपले पेशी आहेत या पेशींची वाढ कशी होती, म्हणजे पेशा दोन प्रकारच्या असतात, बुरश्या दोन प्रस प्रकारच्या असतात, गुड लक आणि बॅड लक. तर गुड लक बुरश्या आपल्या इथं डेव्हलप झाल्या पाहिजे आणि बॅड लक बुरश्या ह्या संपल्या पाहिजे. यासाठी आपण एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये प्रत्येक ड्रेंचिंगला अठ्ठावीस दिवसाला प्रत्येक ड्रेंचिंगला आपण काय घेतो, बायोमिक्स घेतो. त्याला बायोपॉवर. त्याच्यामध्ये काय असतं घटक, त्याच्यामध्ये ॲझोटोबॅक्टर, रायझोबियम, सुरमोनो, ट्रायकोडर्मा, पी एस बी आणि के एम बी असतात. तर अशा पद्धतीनं याचं पूर्ण कीट व्यवस्थापन आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन इथं आपण या शेड्यूलमध्ये ड्रेंचिंगच्या शेड्यूलमध्ये पूर्ण करतो. आणि राहिला प्रश्न आता पुढची ड्रेंचिंग ड्रेंचिंग आणि स्प्रे आपण घेणार आहोत. तर यामध्ये स्प्रेचे काही घटक आणि ड्रेंचिंग जे आहे अवेलेबल आपल्याकडं ते ड्रेंचिंगचे. तर अशा पद्धतीनं आपलं प्रो पूर्ण क्रॉप लाईन शेड्यूल इथं पूर्ण होईल. इकडून उभं राहणार फोटो घेऊ मामा, इकडून या.
उभं का भाई एवढं.
मी कुठं थांबतो?
युट्यूब चॅनल आहे काय तुमचं?
हां, हे ना असं मामा माझा घे.
रेकॉर्डिंग चालू आहे.
Thank you मित्रांनो, धन्यवाद.